स्वागत आहे चालू घडामोडी प्रश्न सिरीज संपूर्ण नोव्हेंबर पार्ट चारमध्ये. याआधी आपण तीन व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते पण बघा, म्हणजे तुमचा संपूर्ण नोव्हेंबर महिना कव्हर होऊन जाईल. या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंचवीस प्रश्न घेतले आहेत आणि त्या संदर्भात स्पष्टीकरण देण्याचा पण प्रयत्न केला आहे. तर या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे पण विश्वसनीय आहे असे म्हणून मी या व्हिडिओची सुरुवात करतो. प्रश्न पहिला, त्रेचाळीसावा भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळावा दिल्ली येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याची थीम काय होती? याचं योग्य उत्तर आहे दोन हजार सत्तेचाळीसमधील विकसित भारत. याचे स्पष्टीकरण आपण पाहू. दोन हजार सत्तेचाळीसमधील विकसित भारत ही दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याची थीम होती. दिल्लीच्या भारत मंडपम येथे हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते झाले. बिहार आणि उत्तर प्रदेश राज्य हे या मेळाव्याचे भागीदारी राज्य होते आणि झारखंड राज्यावर या मेळाव्यात विशेष लक्ष देण्यात आले होते. नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सामंता हार्वे. सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झाला आहे. बुकर पुरस्काराबद्दल थोडक्यात I am P points पाहू, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट असतील. ब्रिटिश लेखिका सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांना ऑर्बिटल या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यांनी या कादंबरीतून अंतराळ वीरांच्या चमूची कथा व्यक्त केली आहे. अवकाश क्षेत्रावर आधारित ही पहिलीच कादंबरी आहे. तसेच ऑप्शनचा विचार केला तर मार्को रुबिओ मार्को रुबिओ हे अमेरिकेचे नवीन विदेशमंत्री बनले आहेत. तुलसी गॅबॉर्ड तुलसी गॅबॉर्ड ह्या भारतीय वंशाच्या तुलसी गॅबॉर्ड यांची अमेरिकेच्या डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्स म्हणून नेमणूक झाली आहे. तसेच फिलिप नॉयस फिलिप नॉयस यांना Satyajit Ray lifetime achievement award दोन हजार चोवीस देण्यात आला आहे. ठीक आहे. तिसरा प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तानमधील U N military observer मुख्य लष्करी ग्रुपचे निरीक्षक म्हणून काश्मीरमध्ये कोणाला नियुक्त केले आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रेमन गार्डाडो सांचेज. याबद्दल काही I am P points पाहूया. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुटरेस यांनी मेक्सिकोचे major general Ramon Guardado Sanchez यांची काश्मीरमध्ये संयुक्त राष्ट्र निरीक्षक संघटनेचे प्रमुख म्हणून नियुक्ती केली आहे. तसेच ऑप्शनचा विचार केला तर माईक वॉल्ट्रज माईक वॉल्ट्रज हे डोनाल्ड ट्रम्पने अमेरिकेचे नवीन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून यांची घोषणा केली आहे. तसेच बोला अहमद टिनुबू बोला अहमद टिनुबू हे नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत आणि अली अली हे गयानाचे राष्ट्राध्यक्ष आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न चौथा, कोणत्या देशाने नरेंद्र मोदी यांना देशातला सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डोमिनिका. डोमिनिका या देशाने नरेंद्र मोदी यांना देशातला सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. पाचवा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या महासागराच्या सिलोमन बेटावर शास्त्रज्ञांना एक विशाल महाकाय प्रवाळ खडकांचा शोध लागला आहे? कंबाईनमध्ये हा प्रश्न विचारल्या जाण्याची शक्यता आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रशांत महासागर. याबद्दल I am P point पाहून जे की परीक्षेला विचारले जातील. प्रशांत महासागराच्या दक्षिण भागात असलेल्या सिलोमन बेटावर शास्त्रज्ञांना एक विशाल महाकाय प्रवाळ खडकांचा शोध लागला आहे. या प्रवाळचा आकार फुटबॉलच्या दोन मैदाना इतका आहे, जो अंतराळातूनही दिसतो. या सर्वात I am P point आहे. येणाऱ्या कंबाईनमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि हे प्रजातीबद्दलच विचारलं जाईल. पॅवनोक्लाउस या प्रजातींशी हे प्रवाळ संबंधित आहे. हे प्रवाळ तीनशे वर्षापेक्षा जास्त जुने असण्याची शक्यता आहे. ओके. सहावा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या वतीने दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जयसिंग पवार. जयसिंग पवार यांना यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट पाहू.
ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंग पवार यांना दोन हजार चोवीसचा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. पंचवीस नोव्हेंबर या दिवशी शरद पवार यांच्या हस्ते मुंबई येथे त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. दोन लाख रुपये रोख आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय जनजातीय गौरव दिन केव्हा साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंधरा नोव्हेंबर. पंधरा नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रीय जनजातीय गौरव दिन साजरा केला जातो. या प्रश्नाचं स्पष्टीकरण पाहू. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तरला झारखंडच्या उलुहातू या गावात झाला. त्यांच्या जयंतीला दरवर्षी राष्ट्रीय जनजातीय गौरव दिन साजरा केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये बिरसा मुंडा यांची एकशे एकोणपन्नासावी जयंती साजरी करण्यात आली आणि दीडशेव्या जयंतीला प्रारंभ झाला. त्यांच्या जयंतीनिमित्त नरेंद्र मोदी यांनी ग्रामीण आणि दुर्गम भागात आदिवासी समुदायाच्या विकासासाठी सहा हजार सहाशे चाळीस कोटीच्या विकास प्रकल्पाचे उद्घाटन केले. तसेच जयंतीनिमित्त दिल्लीच्या बांसेरा उद्यानात भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याचे अनावरण अमित शाह यांनी केले आणि दिल्लीच्या सराय काले खा चौकाचे नाव बदलून भगवान बिरसा मुंडा चौक असे केले. नंतरचा प्रश्न आहे, पंचावन्नावा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फी दोन हजार चोवीसची थीम काय होती? याचं योग्य उत्तर आहे Young film makers the future is now. Young film makers the future is now ही पंचावन्नाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव इफ्फी दोन हजार चोवीसची थीम आहे. तसेच या पुरस्काराचे आयोजन गोव्याच्या पणजी इथे करण्यात आले होते. तसेच आशुतोष गोवारीकर यांना आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय निवड समितीच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, रक्षा अंतरिक्ष संस्थेद्वारा पहिला अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे करण्यात आले आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दिल्ली. रक्षा अंतरिक्ष संस्थेद्वारा पहिल्या अंतरिक्ष अभ्यास दोन हजार चोवीसचे दिल्ली येथे आयोजन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न दहावा, भारतीय खेळ सन्मान दोन हजार चोवीसचा कोच ऑफ the year पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे सुमा शिरूर. याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट पाहू. सुमा शिरूर यांना भारतीय खेळ सन्मान दोन हजार चोवीसचा कोच ऑफ the year पुरस्कार देण्यात आला आहे. त्या नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. ऑप्शनचा जर विचार केला तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव आहेत. निर्मला सीतारमन निर्मला सीतारमन या केंद्रीय अर्थमंत्री आहेत आणि माधवी पुरी बुच या सेबीच्या अध्यक्षा आहेत. नंतरचा प्रश्न आहे, शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांची कितवी जयंती दोन हजार चोवीसमध्ये साजरी करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाचशे पंचावन्नावी. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांची दोन हजार चोवीसमध्ये पाचशे पंचावन्नावी जयंती साजरी करण्यात आली आहे. तर बिरसा मुंडा यांची दोन हजार चोवीसमध्ये एकशे एकोणपन्नासावी जयंती साजरी करण्यात आली आहे. नंतरचा प्रश्न आहे, पहिल्या बोडोलँड महोत्सवाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते दिल्ली येथे करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. या प्रश्नाचं स्पष्टीकरण आपण पाहू. आसाम राज्यातील अनुसूचित जमातीमध्ये बोडो समाज सर्वात मोठा समुदाय आहे. बोडोलँड हे आसाम राज्यातील एक स्वायत्त क्षेत्र आहे. या महोत्सवाचा उद्देश स्थानिक बोडो लोकांना एकत्रित करणे आणि बोडो समाजाची भाषा, साहित्य आणि संस्कृती जोपासणे हे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोडोलँडच्या विकासासाठी पंधराशे कोटी रुपयाचे विशेष पॅकेज दिले आहे. तेरावा प्रश्न आहे, कोणत्या मराठी चित्रपटाला इफ्फी दोन हजार चोवीसचा गाला प्रीमियर आणि रेड कार्पेटचा सन्मान जाहीर झाला आहे? याचं योग्य उत्तर आहे हजार वेळा शोले पाहिलेला माणूस. हजार वेळा शोले पाहिलेला माणूस या मराठी चित्रपटाला इफ्फी दोन हजार चोवीसमध्ये गाला प्रीमियर आणि रेड कार्पेटचा सन्मान जाहीर झाला आहे. या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन हे ऋषिकेश गुप्ते यांनी केले आहे. नंतरचा प्रश्न आहे, जगातले पहिले हाय अल्टिट्यूड पॅरास्पोर्ट सेंटर कुठे उभारले जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे लेह. याबद्दल काही I am P point पाहू. जगातले पहिले हाय अल्टिट्यूड पॅरास्पोर्ट सेंटर लडाखची राजधानी लेह येथे उभारण्यात येणार आहे. लडाख एक केंद्रशासित प्रदेश आहे. आधी लडाखमध्ये दोनच जिल्हे होते, एक लेह आणि दुसरा कारगिल, परंतु आता त्यात पाच नवीन जिल्ह्याची भर पडली आहे. त्यामुळे आता लडाखमध्ये एकूण सात जिल्हे झाले आहेत. पंधरावा प्रश्न आहे, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे नवीन कार्यकारी अध्यक्ष कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई. भूषण रामकृष्ण गवई यांना राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे नवीन कार्यकारी अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. तसेच जर ऑप्शन पाहिले तर संजीव खन्ना संजीव खन्ना हे सर्वोच्च न्यायालयाचे एक्कावन्नावे सरन्यायाधीश बनले आहेत. त्यांचा कार्यकाळ हा अकरा नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे. D Y Chandrachud D Y Chandrachud हे भारताचे पन्नासावे सरन्यायाधीश होते. त्यांचा कार्यकाळ हा दहा नोव्हेंबर या दिवशी संपला आहे. तसेच अरविंदर सिंग सहानी अरविंदर सिंग सहानी हे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे सोळावा, Brand Finance Global City Index दोन हजार चोवीसमध्ये कोणते शहर प्रथम स्थानावर आहे? याचं योग्य उत्तर आहे London. Brand Finance Global City Index दोन हजार चोवीसमध्ये लंडन हे शहर प्रथम स्थानावर आहे. पुढचा प्रश्न आहे, डब्ल्यू टी ए दोन हजार चोवीसमध्ये जगातली प्रथम क्रमांकाची टेनिस खेळाडू कोण बनली आहे? याचं योग्य उत्तर आहे आर्यना सबालेंका. डब्ल्यू टी ए दोन हजार चोवीसमध्ये जगातली प्रथम क्रमांकाची टेनिस खेळाडू ही आर्यना सबालेंका ही बनली आहे. तसेच कोको गॉफ कोको गॉफ हे डब्ल्यू टी ए दोन हजार चोवीसची विनर आहे. ही अमेरिका या देशाची आहे. डब्ल्यू टी ए ही चॅम्पियनशिप रियाद, सौदी अरब इथे आयोजित करण्यात आली होती. अठरावा प्रश्न आहे, नुकतेच प्रसिद्ध झालेले मामदर पुस्तकचे लेखक कोण आहेत?
याचं योग्य उत्तर आहे देवेंद्र कुमार घोडावत. नुकतेच प्रसिद्ध झालेले मा मदर पुस्तकचे लेखक हे देवेंद्र कुमार घोडावत आहे. तसेच जर ऑप्शनचा विचार केला तर एस जयशंकर यश जयशंकर यांनी वाय भारत मॅटर्स हे पुस्तक लिहिले. परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे चारही पुस्तक खूप I am P आहेत, तर लक्षपूर्वक लक्षात ठेवा. विक्रम सिंग विक्रम सिंग यांनी Because of This: A History of the Indo Pak War December nineteen seventy one हे पुस्तक लिहिले आणि या पुस्तकाचे प्रकाशन नवीन सी डी एस अनिल चौहान यांच्या हस्ते झाले. रामचंद्र गुहा रामचंद्र गुहा यांनी Speaking with Nature: The Origins of Indian Environmentalism. नंतरचा प्रश्न आहे एकोणीसावा, भारताने कोणत्या देशाला आकाश मिसाईल प्रणालीची पहिली खेप निर्यात केली आहे? याचं योग्य उत्तर आहे अर्मेनिया. भारताने नुकतीच अर्मेनिया या देशाला आकाश मिसाईल या प्रणालीची पहिली खेप निर्यात केली आहे. विसावा प्रश्न आहे, अनंत भालेराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? याचं योग्य उत्तर आहे मीरा चड्डा बोरवणकर. अनंत भालेराव स्मृती पुरस्कार दोन हजार चोवीस हा मीरा चड्डा बोरवणकर यांना जाहीर झाला आहे. ओके. एकविसावा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने The Grand Commander of Order of the Niger या त्यांच्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले आहे? याचं योग्य उत्तर आहे नायजेरिया. नायजेरिया या देशाने नरेंद्र मोदी यांना The Grand Commander of Order of the Niger या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले आहे. याबद्दलचे काही I am P point पाहू, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून इम्पॉर्टंट आहेत. नायजेरियाची राजधानी ही अबुजा आहे, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आणि नायजेरियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत बोला अहमद टिनिबू. तसेच भारता भारताचे पंतप्रधान सतरा वर्षांनंतर नायजेरियाच्या देशाच्या यात्रेवर गेले आहेत. ठीक आहे. नंतरचा प्रश्न आहे बावीसावा, Coastal Defence Exercise Sea Vigil चे दोन हजार चोवीसमध्ये कितवे संस्करण आयोजित करण्यात आले होते?
याचं योग्य उत्तर आहे चौथे संस्करण. Coastal defence exercise sea vigil दोन हजार चोवीसचे हे चौथे संस्करण आयोजित करण्यात आले होते. याबद्दल काही स्पष्टीकरण पाहू. भारतीय नौसेनेने दोन हजार अठरामध्ये या अभ्यासाची सुरुवात केली. सी विजिल अभ्यासाची संकल्पना ही दोन हजार आठमध्ये भारतात ताज हॉटेलवर झालेल्या मुंबई आतंकवादी हल्ल्यातून मिळाली आहे. तसेच या अभ्यासाचा उद्देश समुद्री सुरक्षा आणि तटीय रक्षा मजबूत करणे हा असतो. ठीक आहे, नंतरचा प्रश्न आहे तेविसावा, कोणत्या भारतीय खेळाडूने महिला विश्व बिलियर्ड्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे? याचं योग्य उत्तर आहे यल श्रुती. यल श्रुती या भारतीय खेळाडूने महिला विश्व बिलियर्ड्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. चोवीसावा प्रश्न आहे, डोनाल्ड ट्रम्पने कोणाला संयुक्त राष्ट्रसंघाचा राजदूत नियुक्त केले आहे? याचं योग्य उत्तर आहे एलिस स्टेपनिक. एलिस स्टेपनिक यांना डोनाल्ड ट्रम्प यांनी संयुक्त राष्ट्रसंघाचा राजदूत नियुक्त केले आहे. नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे पंचवीसावा, जी ट्वेंटी दोन हजार चोवीस शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? याचं योग्य उत्तर आहे ब्राझील. ब्राझीलच्या रिओ डी जेनेरो येथे जी ट्वेंटी दोन हजार चोवीस शिखर परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. तर दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटीचे आयोजन हे भारत भारताच्या नवी दिल्ली येथे भारत मंडपममध्ये आयोजित करण्यात आले होते. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद.